सर्वांना नमस्कार. Atmashakti व्यसनमुक्ती केंद्र व वृद्धाश्रम येथे आज स्पेशल जेवण बनवण्याची चाललेली ही तयारी. यामध्ये आपण बघू शकता, मी कांदा भाजायला घेतलेला आहे, त्यातच कोथिंबीर घातलेली आहे, आलं, लसूण, खोबरं आणि कढीपत्ता हे सगळं टाकलेलं आहे. छानपैकी मिक्स करून भाजणं माझं चालू आहे. थोडंसं तेल मी टाकलेलं आहे, जेणेकरून कांदा छानपैकी फ्राय होईल आणि सर्व इतर घटकसुद्धा चांगले भाजले जातील. मसाला बऱ्या बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे. आता त्यात मी हे फुटाणे घेतले आहेत, हे फुटाणे टाकत आहे, जेणेकरून ग्रेव्ही थिक होईल आणि ग्रेव्ही दाट होईल. आता मसाला छान भाजला गेलेला आहे आणि त्यात आपण घालणार आहोत टोमॅटो. असे छान लाल रसरशीत टोमॅटो घालून छानपैकी भाजून घेणार आहोत. असा मसाला भाजत आल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत अख्खे धने. मसाल्याचा सुगंध पसरला की मगच मी त्यात धने टाकत असतो, जेणेकरून मसाल्यांचा नॅचरल स्वाद, नॅचरल सुगंध टिकून राहतील. हा सगळा मसाला छानपैकी भाजून झाला, त्या कांद्याचा रंग तांबूस झाला, टोमॅटो पूर्ण भाजले गेले की मग हा मसाला थंड करून आपण प्युरी तयार करून घेणार आहोत. तर आता इथे आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छानपैकी तापलेलं आहे. यातच सुरुवातीला आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर छान तडतडली की इथे आपण ही चरबी कापून ठेवलेली होती ती आपण यात टाकणार आहोत, जेणेकरून चिकनचं तेल सुटेल आणि आपल्याला जेवणामध्ये तेल कमी वापरावं लागेल. ते छान चर चरबी फ्राय झाली.
यात आपण घालणार आहोत लाल मिरची पावडर. हे बघा, आम्ही एव्हरेस्टची काश्मीरी लाल मिरची पावडर वापरतो. छान फ्राय करून घ्यायचं आहे जेणेकरून चिकनला रंग छान येईल. त्यासोबतच मी इथे दह्याची मध्ये मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, आलं लसूण मसाला, चिकन मसाला हे सगळं घालून पेस्ट तयार करून घेतलेली. ती आता मी यात घालतो. भांड्याला लागलेलं सगळं काढून घ्यायचा मसाला यात. छान ढवळून घ्यायचं. थोडा वेळ शिजायला लागलं बघ, असं तेल सुटायला लागलेलं आहे चिकनला. अजून चिकन टाकलेलं नाही आपण यात, तरीसुद्धा लगेचच तेल वेगळं व्हायला लागलेलं आहे. सगळ्यांना वाटत असेल की हे आता बघून खूप तिखट आहे, तर यात मी अजून मिरची पावडर जी आहे ती खूप प्रमाणात टाकलेली नाही. आता हे मसाल्याचं जे आपण आत्ता केला होता त्याचं जे पाणी आहे ते आपण यात मिक्स करणार आहोत. वा, काय छान तर्री आलेली आहे चिकनला, बघू शकताय तुम्ही इथे की सुंदर तर्री आलेली आहे. तर यातच आपण हा जो मसाला मगाशी फ्राय करून घेतला होता हा मसाला आपण यात टाकणार आहोत.
बस, हे असं छानपैकी एकदा कालवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं सगळं. यातच आता आपण ॲड करणार आहोत मीठ. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता चिकनचे जे पीस आपण कापून घेतलेले आहेत हे आपण यात टाकणार आहोत. छानसं चिकन आपलं झालेलं आहे. यावर आता झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी इथे जे आपण गरम पाणी केलेले आहे ते गरम पाणी यात टाकून एक छानशी उकळी देणार आहोत आणि आपलं चिकन खायला तयार असेल. आता आपलं हे चिकन शिजत आलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत कसुरी मेथी. या छान हाताने क्रश करायची आणि कसुरी मेथी अशी या चिकनमध्ये टाकायची. कसुरी मेथी घातल्याने चिकनला एक वेगळा स्वाद आणि एक वेगळीच चव मिळते. आता आपण हे गरम पाणी जे आहे ते गरम पाणी यात घालणार आहोत आणि एक पाच सहा मिनटं छानपैकी उकळून थंड जेवायला घेणार. सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. Atmashakti व्यसनमुक्ती केंद्र व वृद्धाश्रम परिवारातर्फे आपणा सर्वांचे कधीही स्वागत आहे. कधीही आपण जेवणासाठी येऊ शकता. आपण बघू शकता की थोड्याशा तेलामध्ये चिकनवर किती चिकनवर किती छान तर्री आलेली आहे. हीच तर्री अजून दाट होईल ज्यावेळेस ते उकळलं जाईल. धन्यवाद.
यामध्येच आता आपण ॲड करणार आहोत खास मी बनवलेला माझा सिक्रेट मसाला, ज्याने ज्याने चिकनला खमंगपणा तर येईलच, पण अतिशय सुंदर असा सुवास सगळीकडे दरवळेल. हा मसाला जाणून घ्यायचा असेल मी कसा बनवतो तर आपल्या इथे व्हिजिट करणं गरजेचं आहे. माझ्याकडे या, मी दाखवेन.